कोण आहे कोण आहे अजून कोण येणार बाकी आहे का करू कोण आजची पत्रकार परिषद ही येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून होणाऱ्या घडामोडीच्या संदर्भात घेतलेले आहे कालच राज्याचे माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार सन्मान्य साहेबांनी जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस यांची युती पहिली जाहीर केली आणि मग निवडणुकीचा फॉर्म्युला एकतीस एकोणीस असा आपल्या समोर जाहीर केलेला आहे आणि मग त्यानंतर वृत्तवाहिनींवर आणि एकंदरीत बातम्यांमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मोठी बंडखोरी राजीनामे अस्त्र नाराज्य नाट्य अशा बातम्या मला ऐकायला आणि बघायला मिळाल्या मुळात आपल्याला एक विषय मी क्लिअर करतो की भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता राष्ट्र राष्ट्रप्रथम पक्ष आणि मी या विचारावर चालणार आहे त्याचबरोबर सन्मान्य राणेसाहेबांच्या शब्द हा अंतिम असल्यामुळे या जिल्ह्याच्या भारतीय जनता पक्ष शिवसेनाचे सगळेच कार्यकर्ते हे कोणीही राणे साहेबांच्या शब्दाच्या बाहेर नाही आहेत आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेब असो आदरणीय मुख्यमंत्री साहेब असो आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असो आणि सन्मान्य साह� राणे साहेब हे सगळे एक दुसऱ्याच्या संपर्कात आहेत संवादात आहेत ज्या घडामोडी चालल्या आहेत ते एक दुसऱ्याला ते माहितीही देत आहेत आणि म्हणून अशा पद्धतीच्या कुठल्याही बातम्या ह्याच्यावर जास्त विश्वास ठेवू नये किंवा मी माझ्या पत्रकार मित्रांना पण सांगेन थोडी महायुती झालेली आहे आमच्या जिल्ह्यामध्ये आणि म्हणून थोडी कुरबुरी होणार थोडे नाराज होणार लोक ते अपेक्षित असत कारण का तीन पक्ष आहेत आणि पन्नास सीट आणि शंभर सीटच आहे आणि आमच्याकडे इच्छुकांचा भाऊ गर्दी खूप आहे प्रत्येक एका एका सीट वर किमान आठ आठ दहा दहा इच्छुक आहेत का आमचं काय उभाटा आणि महाविकास आघाडी सारखी परिस्थिती नाही काही शोधून आणायला लागत आहेत दुसऱ्या गावातले इम्पोर्ट करायला लागत आहेत अशी आमची परिस्थिती नाही आहे आमच्या संघटना भक्कम आहेत कार्यकर्त्यांचा आमच्यावर विश्वास आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका निवडणुकीमध्ये उद्या महायुतीचीच सत्ता येणार आहे हे काळ्या दगडावरची भगवी रेग असल्यामुळे अशा पद्धतीचे कुठे ना कुठेतरी कोणाची मन दुखवणं पण नाराज होणं हे अपेक्षित आहे आणि म्हणून कालपासून मी स्वतः आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब असतील जिल्हा प्रमुख दत्ता सामंत साहेब असतील तिचे दीपक केसरकर साहेब असतील तिचे निलेश राणे साहेब असतील आम्ही सगळे कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहोत इच्छुकांच्या संपर्कात आहोत मला विश्वास आहे येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रत्येकाला समाधान करण्याची पूर्ण तयारी आणि क्षमता आणि ताकद ही महायुतीमध्ये आहे आम्ही सत्ताधारी आहोत राज्यात आणि केंद्रात ही महायुतीची सत्ता आहे एनडीएची सत्ता आहे सत्तेतली सगळी पद म्हणजे इथे झेडपी आणि पंचायत समितीची तिकीट सोडल्यानंतर आमच्याकडे समित्या आहेत जिल्हा नियोजन आहे डोंगरे विकास डोंगरीची समिती आहे असंख्य समित्या आहेत जिथे कार्यकर्त्यांना संधी मिळू शकते त्याचबरोबर स्वीकृत पदांची पण संधी ह्यावेळी आहे पाच पाच स्वीकृत सदस्य जिल्हा परिषद मध्ये जाऊ शकतात आणि पंचायत समितीमध्ये जाऊ शकतात म्हणजे कोणीही वंचित राहणार नाही कोणीही वंचित राहणार नाही एका मतदारसंघामध्ये अगर दोन कार्यकर्ते असतील आणि एकाचं नाव निवडलं तर दुसऱ्याचा दुसऱ्याला ताकद कशी द्यायची नावापुढे पद कसं लावायचं याची पूर्ण तयारी आमच्याकडे आहे पालकमंत्री म्हणून सगळे अधिकार माझ्याकडे आहे निधी पाहिजे तेवढी ती देऊ शकतो म्हणून अशी कुठलीही नाराजगी म्हणून तुम्ही पण पत्रकार मित्रांना पण सांगेन थोडं जरा घाईत कुठल्या बातमी देण्यापेक्षा आम्हाला आम्हालाही वेळ द्या आम्ही पण आमच्या पद्धतीने कार्यकर्त्यांशी बोलतोय आमच्या ह्या जिल्ह्यामध्ये कुठलेच किंतू परंतु नाही कोणामध्येही नाराजगी नाही कोणी थोडं इकडे दुखावलं असेल भावनेच्या भरामध्ये राजीनामा दिला असतील तर जिल्हा अध्यक्ष मी सगळेजण संपर्कात आहोत राणे साहेब माहिती घेत आहेत अध्यक्ष साहेब माहिती घेत आहेत सगळे ते सगळे आम्ही एक दुसऱ्याच्या कॉर्डिनेशनमध्ये असल्यामुळे नाराजगीचा विषय राहत नाही आणि म्हणून येणाऱ्या निवडणुका ही ये महायुती म्हणून आम्ही एकतर्फी जिंकू अशी परिस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे आणि हा विश्वास मी व्यक्त करतो धन्यवाद असं एक काल मंडळा अध्यक्ष आनंदुरपो भाई सावंत यांनी राजीनामा त्यांनी राजीनामा देताना माझा कोणताही राग नाही काम करू शकत असं तसं असं सांगितलं राजीनामा जर पक्षाकडे पाठवलेला आहे मी तेच तुम्हाला बोलतो ना त्यांनी थोडं एवढे तीन पक्ष आता पन्नास सीट आहेत आता उदाहरण जेव्हा आम्ही नगरपालिका स्वबळावर लढलो तेव्हा कोणाची नाराजगी आली का ती परिस्थिती वेगळी असते महायुती जेव्हा होते तेव्हा नाराजगी होते कारण एका सीट वर आता कुडाळ मालवणच्या सीट वर आपण स्थानिक आमदार निलेश राणे जी आहेत तिथे आम्हाला प्रदेशवरून सांगितलेलं आहे थोडं जुक्त माप द्या दीपक केसरकरजींना आम्हाला सांगणं सांभाळण्याचा विषय इथे माझ्या इकडे फक्त दोनच सीट शिवसेना लढवत आहे हां तर म्हणून अशा सगळ्या गोष्टी होत असताना थोडं इथे त्याला आपण उन्नीस किंवा वीस म्हणतो ते होणारच भाई सावंत एक निष्ठावान कार्यकर्ता आहे कडवट कार्यकर्ता आहे म्हणून त्याच्याशी संपर्क साधून त्याला प्रवाहामध्ये आणून त्यालाही सन्मानपूर्वक त्याला मागे ताकद देण्याची जबाबदारी आमची आहे काही ठिकाणी ज्या जिल्हा परिषद गट आहेत त्या जिल्हा परिषद गटाच्या व्यतिरिक्त बाहेरून उमेदवार देण्यासाठी विरोध केला गेला याची पण माहिती समोर येत आहे जेणेकरून स्थानिक तिथल्या मतदारसंघातल्या उमेदवारांना प्राधान्य द्याव अशी मागणी तुमच्याकडे झाली आहे किंवा त्या संदर्भात कार्यकर्त्यांमध्ये मागणी होते तर संदर्भात काय ह्याची दोन्ही बाजू आहेत काही मतदारसंघ आहे जिथून दुसऱ्या मतदारसंघातून आलेल्या उमेदवारांचं स्वागतही होत आहे आणि दुसरा आहे काही स्थानिक द्या अशी ही मागणी आहे शेवटी मतदारसंघ आणि ग्रा प्रत्येक गावाची आणि मतदारसंघाची परिस्थिती वेगळी आहे प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या भागातला उमेदवार असला पाहिजे तशी मागणी ते पक्षाकडे करतायत पण ही निवडणूक ही सन्मान्य राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतो आहे गेली पंचवीस वर्ष जिल्हा परिषद ही राणेसाहेबांच्या नेतृत्वात काम करते आणि म्हणून मला विश्वास आहे राणे साहेब जेव्हा निर्णय घेतील प्रत्येकाला तो मान्य असेल पण ते आमच्यासाठी अतिशय सकारात्मक आमच्याकडे भाऊ गर्दी बघा किती आहे म्हणजे आमचा पक्ष वाढतोय महायुती ताकदीची इथे लोकांना वाटत आहे की इथे तिकीट घेतल्यानंतर आमचे विजय निश्चित आहे आणि म्हणून एवढे सगळे म्हणजे एवढे लोक मागणी करतायत प्रत्येकाशी आज मी जिल्ह्यामध्ये टळ ठोकून काय प्रत्येकाला भेटतोय प्रत्येकाचं ऐकून घेतोय कोणालाही नाराज करत नाही कोणालाही असं वाटत नाही की आमचं पक्षाने ऐकलं नाही जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून पक्षाचा एक नेता म्हणून मी ते बसून आहे महायुतीचा नेता म्हणून म्हणून प्रत्येक काल रात्री बसू काल प्रत्येक दिवस लोक येत आहेत व्यक्त होत आहेत भावना व्यक्त आहेत म्हणून मला विश्वास आहे की नाराजगी आहे की तुम्हाला हळूहळू हळू दूर होता असं मग राष्ट्रवादी काय होतोय तो चर्चा सुरू आहे कसं ऍडजस्ट करायचं कुठे ऍडजस्ट करायचं आम्ही आता परत एकदा अंतिम आम्ही सगळेजण पदाधिकारी बसणार आहोत मग राणे साहेबांची बोलून सगळ्या गोष्टी म्हणून तुम्हाला सांगतो ना आज शेवटी सत्तेला चार वर्ष अजून आहे एकोणतीस सात तारखेनंतर मी पालकमंत्री असणार प्रत्येकाला ताकद दिली जाईल कोणीही मनामध्ये किंतू प्रवृत्ती करू न आम्ही विरोधी पक्षामध्ये असतो तर देण्याची लिमिटेशन असतात मॅडम आता आमच्याकडे समित्या आहेत कोणाला जिल्हा नियोजनला पाठवू कोणाला देऊन डोंगरी विकासमध्ये दे पाठवू कोणाला अन्य कुठल्या तरी आरोग्याच्या समिती देऊ त्याचबरोबर कोणाला स्वीकृत करू शकतो कोणाला आम्ही दुसऱ्या पद्धतीने एम एम बीच्या कमिटीमध्ये घेऊ शकतो महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डमध्ये कोणाला फिशरीज मत्स्य मत्स्य व्यवसायाच्या कमिटीमध्ये पदं शंभर आहेत हिच्या दिवशी जिल्हा परिषद पंचायत समिती पुरती सीमित नाही आहे आणि म्हणून जे महामंडळ आहेत जे समित्या आहेत जे स्वीकृत आहेत हा जी निधी पाहिजे तेवढे सगळं भेटतील म्हणून जे नाराज होतील त्यांना जे ज्यांना आम्ही तिकीट देऊ शकणार नाही त्यांना खाली हात ठेवणार नाही एवढा आपल्या माध्यमातून मी ते माझा निश्चित पद्धतीने ऐकत असतील त्यांना सांगेन कणकवली मतदारसंघामध्ये शिवसेनेला दोन जागा दिल्या जातात जिल्हा परिषद त्या कुठल्या मतदारसंघात नेमक्या दिल्या त्या आता नक्की होत आहे फायनल हळूहळू हळूहळू आता कुठे द्यायची देवगडमध्ये द्यायची का किंवा कणकोलीमध्ये द्यायची का वैभवळीमध्ये काय पर्याय आहे ते करण्यासाठी आज आम्हाला संध्याकाळपर्यंत जरा आपण वेळ द्यावा उद्या सकाळी सगळी माहिती येईल शेवटी दिवस आहे तर उद्या सकाळपर्यंत निश्चित होईल म्हणजे होईल आज रात्री दनाधन हो दनादन उद्या सगळं आणि काय ऑफलाईन आहे ऑफलाईन असल्यामुळे काय त्रास नाहीच्या पार्श्वभूमीवर काही पक्ष होणार असल्या अन्य पक्षांची आहेत रांग फार मोठी आहे पण शेवटी त्या त्या मतदारसंघामध्ये आम्हाला ती राजकीय परिस्थिती पण पाहायला लागेल कधी कधी पक्षप्रवेश हे फायद्याचे असतात कधी कधी पक्षप्रवेश अडचणीचे असतात म्हणजे फायदे जे आहेत ते करून घ्यायचे असतात अडचणीच्या म्हणजे पक्षप्रवेश करून अगर आमची पक्ष संघटना तिथे डिस्टर्ब होत असेल तर ते थोडं आम्हाला थांबायला लागेल त्या मग ते सगळे निर्णय आम्ही येणाऱ्या काळात घेतो मुंबईच्या प्रश्नचिन्हांवर आमच्या फडणवीस साहेबांच्या संदर्भात अशा पद्धतीचे कुठलेही हा बातम्या नको ते डॅवोस ला गेलेले आहेत महाराष्ट्राला गुंतवणूक आणण्यासाठी गेलेले आहेत महाराष्ट्रासाठी रोजगार आणण्यासाठी गेलेले आहेत आणि म्हणून प्रश्नचिन्हाच्या बातम्यांवर प्रतिक्रिया देऊ नये असं आमच्या वरिष्ठांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी शिकवलेलं आहे आमच्यासाठी सगळे पर्याय खुले आहेत असं म्हणून संजय राऊत म्हणतात उभा म्हणजे त्यांच्यासाठी पर्याय खुले आहेत की पर्याय उरले नाही उभा नव्हे आणि काँग्रेसचे नव्हे तर भाजप शिंदे शिवसेनेचे नगरसेवक असं असं आहे ना की संजय राजाराम राऊत कडे आणि त्याच्या नेते मंडळीकडे त्याच्या मालकाकडे आता काय पर्याय राहिलेला आहे नाक घासून येण्यापेक्षा ना त्यांना नाकच घासायला लागणार पाठीतला कणा राहिला आहे का उद्धव ठाकरेचा म्हणून ज्या स्वाभिमानाने तुम्ही लढलात आज तुमची भाषा बघितल्यानंतर तुमच्या पाठीतला कणा हा पूर्ण शंभर टक्के मोडलेला आहे हाच आम्हाला दिसतोय आणि आमची महायुती भक्कम आहे महायुतीप्रमाणे आम्ही राज्यामध्ये काम करतोय आणि म्हणून थोडी चर्चा चालू आहे निश्चित चर्चा चालू आहे कोणी महापौर पुटी स्टँडिंग या सगळ्या वरिष्ठ पातळीवर सगळी चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये उगाच नाक खुपसण्याचं काम तसंही संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाची सवयच आहे दुसऱ्यांच्या बारशामध्ये जाऊन मिठाई खाण्याची नवीन काय नाही असं तर मला तर दिसत नाही आणि असं काही शिंदे साहेबांनी स्वतः बोललेलं असं मला दिसत नाही असं मला बिलकुल दिसत नाही म्हणून संजय राजाराम राऊतनी आणि त्याच्या मालकांनी स्वतःचे नगरसेवक सांभाळावे स्वतःच्या मुळाखाली लागलेली आग सांभाळावी किंवा भिजवावी आणि मग आमच्या घरामध्ये बघावं ना शिंदे साहेबांना काय हवं असेल ते फडणवीस साहेबांशी बोलतील आणि फडणवीस साहेबांना काय करायचं शिंदे साहेबांशी बोलतील त्याच्यामध्ये हे कशाला पाहिजे मध्ये तुमचे जे आलेत ते पहिला सांभाळा ते तुमच्या संपर्कात राहतील का त्यांना उद्धव ठाकरेंबरोबर स्वतःच भविष्य दिसत आहे का हे येणाऱ्या काळात दिसेल कुणालाही मुंबईत महापौर बसवणं तसं शक्य नाही मुंबईत महापौर बसवणं तसं सहज शक्य नाही असं संजय राऊत म्हणत त्यांनी पुढे असं म्हटलंय की मुंबईत कुणाला बसवायचं हे दिल्लीत ठरतं असं आहे ना संजय राजा राऊतला सांगेन भांडूपमध्ये बसून तू थेट दिल्लीची भाषा करू नकोस महायुती आमची भक्कम आहे मुंबईचा महापौर आ हिंदूच बसणार मराठीच बसणार आणि तो महायुतीचाच बसणार हे शिक्कामोर्तब आहे म्हणून तुम्ही कितीही नाचलात कि कितीही तुम्ही तोंडातून वाफ काढलं काढले आणि तरी तुम्हाला काय मिठाई खायला मिळणार नाही पेढे वाटायला काय मिळणार नाही ठाकरे सेनेच्या काही पदाधिकाऱ्यांचे राजीनामे काही दिवसांमध्ये येण्याची शक्यता त्या चर्चा चालू आहे तर अशी पण त्या संदर्भात चर्चा समोर येते की राणेंकडून सूचना आल्यानंतर हे राजीनामे दिले जाणार शक्यता चर्चा राजकारणात चालू आहे म्हणजे जिल्ह्याचा रिमोट कंट्रोल हे राणेंकडे आहे आम्ही <laughs> ठरवायचं की टाटा स्कायवर कुठला चॅनल बघायचं असं आहे आणि कोणाचा लाईव्ह झिंगालाला करायचा आम्ही ठरवायचं म्हणून ज्या राणे संपले असे बोलणारे उबाटा असे बोलणारे ठाकरे सेना आज आमच्या शब्दांवर राजीनामा त्यांच्या स्वतःच्या पक्षाचे देत असतील तर नेमकं संपलो कोण आणि कोणाला राणेंच्या ताकदीशिवाय आज साधा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पण बसवायला जमत नाही आणि म्हणून राणेंना संपवणारे आज स्वतःच मातीमोळ झालेले आहे एवढीच आहे हे सिद्ध होत आहे राणेंचा आणि राणेंचा कंट्रोल बघावा तुम्ही ठीक आहे 哎。